बारकाईने जर पाहिलं, मला चार दोन पत्रकारांनी विचारलं, महाराज तुम्ही मागच्या वर्षी होते दसरा मेळाव्याला, ह्या वर्षी होतो. मी म्हणलं माझ्या वडिलाची मिराशी ग देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराज आणि तिसऱ्या पिढीमध्ये गुरुरे प्रेममूर्ती शिवाजी बाबा आणि आमचं नितांत प्रेमाचं नातं असल्यामुळं आणि समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासारखे मराठा योद्धे आणि खंदे समर्थक असताना तुम्हाला सांगतो, या ठिकाणी यायचं नाही मग जायचं कुठं? असो, मी जास्त बोलणार नाही. न बोलवता जर एवढा समाजाचा जनसागर उसळलेला आहे तर या दोघांनी जर आवाज दिला असता तर मला वाटतं मागच्या वर्षीपेक्षा जास्त लोक या ठिकाणी हजर झाले असते. तरी पण या ठिकाणी आलेल्या सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. एक गोष्ट सांगतो, ध्येयाचा ध्यास असल्यानंतर श्रमाचा त्रास होत नसतो. यांच्याकडे मराठा समाजासाठी आरक्षण देण्यासाठी ध्येयवेडे झालेले मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत बरोबर नसताना सुद्धा ते गडावर आपल्याला संबोधण्यासाठी हजर झालेले. मी एकच सर्वांना प्रार्थना करतो, विनंती करतो, एक महत्वाची गोष्ट सांगतो. असो, दादांची तब्येत जरा बरी नाही. या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांचं देखील आगमन झालं, त्यांचं सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. समय लंबा है दोस्त जमाते रहिए, समय लंबा है दोस्त जमाते रहिए, हात मिले या नहीं मिले दिल मिलाते रहिए, एवढा शुभ संदेश देतो. या ठिकाणी गडाने बोलून दोन शब्द बोलण्याची दिली, त्या संधी दिली, त्याबद्दल बाबांचं ऋण व्यक्त करतो आणि दोन शब्द मनोगत व्यक्त संपूर्ण टाकतो.
धन्यवाद. या पारंपरिक दसरा मेळाव्याला आपले दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. एकदा एकदा भगवे रुमाल वरती करा. एवढं दादा आपल्या सगळ्यांसाठी आले. दादांचे फोटो कोणी कोणी आणलेत? हा फोटो वरती करा. हा, एकदा दादांसाठी जोरदार टाळ्या. यानंतर गडाचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज पूजनीय बाबांना मी अशी विनंती करतो, या पारंपरिक दसरा मेळाव्याच्या प्रसंगी आम्हाला मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्यांनी बाबांचं स्वागत.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडो ध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. या शुभ मंगल प्रसंगी या दसरा मेळाव्यामध्ये नगर नारायणगडावर संघर्ष योद्धा मनोज दादा पाटलावर असलेल्या भावना एवढा विराट समाज मी प्रतिज्ञा करतो नगद नारायणाला, भगवंताला, तुळजा भवानी आई मातेला नमन करतो की माझ्या राजाचा अंतकरणातलं दुःख हे लगेच नाहीसं करावं आणि या समाजाचा पोशिंदा असणारा सुदृढ असावा, त्यांची प्रकृती अगदी ठणठणीत व्हावी. ही तुळजा मातेला, नगद नारायणाला, भगवंताला साकडं घालतो आणि या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने या गडावर प्रेम करणारा संघर्ष होता, मनोज दादावर प्रेम करणारा एवढा अलोट गर्दी या दसरा मेळाव्यासाठी उलथलेली आहे. या ठिकाणी प्रतिकूल वातावरण आहे. आमच्या पाटलाने आम्हाला सांगितलं यावर्षी साध्या पद्धतीमध्ये दसरा मेळावा साजरा करायचा, कारण शेतकरी अडचणीत आहे, पूरग्रस्त अडचणींमध्ये आहे आणि म्हणून यामध्ये एवढी अडचण असताना सुद्धा जरांगे पाटलावर टाकलेला विश्वास या समाजाने, तरुण बांधवांनी एवढी मोठी अशी गर्दी झालेली आहे आणि म्हणून या दसरा मेळाव्याला एक मुहूर्त आहे. आपल्या अंतकरणाचे विचार विकार नाहीसे करायचे, दुर्बुद्धी नाहीशी करायची, अहंकार नाहीसा करायचा आणि अहंकार रूपी रावणाला जाळायचंय, जाळायचंय, पेटायचंय, आता पेटणार आहे. नारायणगडावर आव्हान करण्यात येत आहे की सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा नारायणगड आहे. ओबीसी समाज असो, मराठी बांधव असो, एकमेकाने एकमेकाशी सौजन्याने राहा, एकमेकावर प्रेम करा. आपल्याला एका बांधाला नांदायचंय, एका घरात नांदायचंय आणि म्हणून या नारायणगडावर हाच दसरा मेळावा खरा आहे की हे सोनं हे लुटायचंय, विचाराचं सोनं लुटायचंय. आणि आमच्या संघर्ष योद्धा जरांगे पाटलाला जनता जनार्दनाचा आशीर्वाद नक्कीच मिळावा की आमच्या राजाची प्रकृती ठणठणीत व्हावी, याच शुभ संकल्पाबरोबर दोन शब्दाला पूर्णविराम.
धन्यवाद बाबा, धन्यवाद. महाराजांचे आशीर्वाद आणि गडाचे आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी आहेत. दादांनी सांगितलं होतं जेवढा होईल तेवढा, पण दादा समाज तुम्हाला कधी एकटा सोडणार नाही. रात्री टीव्हीवरती बातमी आली आणि आज सगळा समाज नारायणगडाच्या दिशेने निघाला. जोरदार टाळ्या वाजवून आपला योद्धा आपल्यासाठी लढतोय ना. महाराष्ट्राची आन बान आणि शान, मराठ्यांचा स्वाभिमान, संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटलांचं प्रचंड टाळ्या वाजून आपण स्वागत करायचंय.
प्रत्येक वादळ पेल्यानी माझ्यात आत्मविश्वास आहे, पायाखाली जमीन पाठीशी आकाश आहे, मातीमध्ये पाय रोवून मी सह्याद्री सारखा ताट आहे. जाऊन सांगा त्या वादळांना तुमची मनोज दादा जरांगे पाटील यांच्याशी गाठ आहे. आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान, गोरगरिबांचा, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि ज्या दसरा मेळाव्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय अशा पारंपरिक ऐतिहासिक दसरा मेळाव्याला महाराष्ट्राला संबोधित करण्यासाठी माननीय संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांना मी विनंती करतो, आपण जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत करायचं आहे. प्रचंड टाळ्या, दादा 2 मिनिट टाळ्या वाजवायच्या. पाटील पाट. यानंतर आदरणीय दादा जे काही दादा बोलणार आहेत ते लक्षपूर्वक ऐकायचंय भावांनो. दादांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे, अशा परिस्थितीत दादांना बोलायला लावणं सुद्धा धाडसाचं काम आहे. पण आपला योद्धा आहे, आपलं दैवत आहे, आपलं हृदयस्थान आहे. आता अशी परिस्थिती आहे, दादांशिवाय आपण राहू शकत नाहीत आणि आपल्याशिवाय दादा राहू शकत नाही, असं हे आई आणि लेकराचं नातं तयार झालेलं आहे. म्हणून दादांची प्रकृती एवढी खालावलेली असताना सुद्धा जे काही दादा बोलतील, दादा एक शब्द बोलले तरी ते आपल्यासाठी हजार शब्द आहेत आणि दादांनी आपल्याला जिकडे बोट दाखवतील तिकडे त्या दिशेने आपल्याला जायचंय. आणि म्हणून या विराट जनसमुदायाला संबोधित करण्यासाठी आदरणीय संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील आदरणीय दादांना मी विनंती करतो, आम्हाला सगळ्याला मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण सगळ्यांनी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.